पण आता डोळ्यासमोर फेवरेट चीज आली तर थोडा आपण खायचं.
क्या बात आहे, क्या बात आहे, दे टाळी टाळी. ह्याला बोलतात, ह्याला ह्याला बोलतात खरं उत्तर. फेवरेट चीज आली तर आपण पहिलं खायचं आणि खरंच आपण पहिलं खायचं.
एखादी गोष्ट सोपी लिहायची, साधी लिहायची आणि त्या साधेपणाचा संस्कार त्यांनाही कळायला पाहिजे आणि त्यांच्याकडनं बघताना प्रेक्षकांनाही प्रेरणा मिळायला पाहिजे, तर ते जरा अवघड जातं.
कोणीच नाही. कोणीच नाही, कोणीच नाही.
मग हा तुझ्याकडे का बोट दाखवतो सारखा?
सर सर केवढे ओरडतात, सीन चालू असताना पण केवढे खेळती तू ते तरी सांग.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. दिवसाची सुरुवात यापेक्षा गोड काय होऊ शकते. कराडला आहोत, विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये आहोत, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं आहे. पण हा सगळा डोलारा ज्यांनी आपल्यासाठी मांडून ठेवला आहे ते म्हणजे सन मराठी वाहिनीवर येणारी नवी मालिका देव सखा माझा पांडुरंग. आणि याच मालिकेतील गोड कलाकार माझ्यासोबत आणि मालिकेचे लेखक सुद्धा माझ्यासोबत आहेत. तर सगळ्यात आधी सर, मला तुमच्यापासून सुरुवात करायला आवडेल. किटकॅट मिळालं, खाल्लं की नाही खाल्लं?
अजून तरी दिलेलं नाहीये.
सर काय बोलता, अजूनपर्यंत किटकॅट दिलं नाही सरांना, असं का? दिलंस की नाही दिलंस? खरं खरं सांगा बघ. आता आपण कुठे बसलोय ते पण सांग. मंदिरामध्ये बसलोय, खरं बोलायचं. दिलं सरांना चॉकलेट की नाही दिलंस?
नाही दिलं, कारण की चिकट होत ना ते.
चिकट होतं. मग दीदीला दिलंस तू?
मला दिलं होतं त्यांनी.
दिलं होतं? मग असं का केलं तू?
एक सेकंदात खाल्लं तिने.
असं का केलंस की घे संपलं पण नाहीये.
<laughs>
तू असं का केलंस मग सरांना नाही दिलंस आणि दीदीला दिलंस?
ते काय लहान आहेत का? बोल.
मी दिदीला नाही दिलं.
नाही दिलं ना?
दीदीला नाही दिलं?
मग कोणालाच देत नाहीस तू ना?
खरं बोल, कोणाला देत नाहीस?
देतो,
देतो, पण मग कोणाला?
पण आता डोळ्यासमोर फेवरेट चीज आली तर थोडा आपण खायचं.
क्या बात आहे, क्या बात आहे, दे टाळी टाळी. ह्याला बोलतात, ह्याला ह्याला बोलतात खरं उत्तर. फेवरेट चीज आली तर आपण पहिलं खायचं आणि खरंच आपण पहिलं खायचं. सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की लेखन तुम्ही केलं आहे मालिकेचं, खरंच खूप सुंदर मालिका आहे. आम्ही आता टीजर सुद्धा बघितला, मालिकेचा एक एपिसोड सुद्धा बघितला. किती कस लावावा लागतो एका लेखकाला जेव्हा आपल्या मालिकेमध्ये ना बाल कलाकार असतात, कारण का बालकलाकारांच्या कलेनी जाणं किंवा त्यांच्यासाठी डायलॉग लिहिणं किंवा ती एखादी पूर्ण संकल्पना रचणं किती अवघड असतं आणि किती कस लागतो आणि किती जवळची आहे सखा माझा पांडुरंग तुमच्यासाठी?
सखा माझा पांडुरंग ही खूप जवळचीच आहे, त्याच्याबद्दल वादच नाही. लहान मुलांच्यासाठी लिहिणं कठीण असतं, कारण ते सोपं साधं लिहिणं हे मुळात कठीण असतं. अवघड लिहिताना ना पटकन येतं, पण एखादी गोष्ट सोपी लिहायची, साधी लिहायची आणि त्या साधेपणाचा संस्कार त्यांनाही कळायला पाहिजे आणि त्यांच्याकडनं बघताना प्रेक्षकांनाही प्रेरणा मिळायला पाहिजे, तर ते जरा अवघड जातं आणि त्याच्यासाठी लिखाण करायला सर्वसामान्य गोष्टीपेक्षा जास्त वेळ लागतो.
बरोबर. बरोबर बरोबर.
पण लिखाण पूर्ण झाल्यानंतर मात्र तेवढंच समाधान मिळतं की आपलं उतरलंय आणि ह्या मंडळी फार सहजतेने ते करून जातात. म्हणजे जेवढा विचार करायला वेळ लागत नाही त्याच्यापेक्षा निम्म्या वेळात ही दोघी मंडळी करून टाकतात. म्हणजे ही लहान आहेत म्हणून हे कमी पडत नाहीत, हे फार सहजतेने ते करून जातात. आणि त्याच्यामुळे आम्हाला ते जास्त अजून वाटतं की यांना आवडलंय, यांना भावलंय, यांना पटलंय म्हणून ते लगेच होत आहे ना, मग प्रेक्षकांना पण ते लवकरच पटेल किंवा भावेल. असं.
बरं, तर जी सखू माझ्यासोबत आहे, जी सखू आम्हाला मालिकेमध्ये दिसते, ती सखू म्हणजे स्वराली माझ्यासोबत आहे. स्वराली, किती भारी वाटतंय की चला आपण ह्याच्या आधी सुद्धा तू एका मालिकेमध्ये काम केलेलं आहेस, एका मोठ्या चॅनलमध्ये काम केलेलं आहे, सन मराठी सारख्या सुद्धा एका गोड चॅनलमध्ये, मोठ्या चॅनलमध्ये आली आहेस, किती भारी वाटतंय. आणि आता एपिसोड सुद्धा आम्ही बघितलाय तुझा, काय सांगशील?
मला खूप भारी वाटतं इथे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं तर
सगळ्यात मुख्य भूमिका पहिल्यांदा करतेस ना तू, मुख्य भूमिका, टायटल भूमिका करतेस, तर त्याच्याबद्दल काय वाटतंय सांग?
हम्म. त्याच्याबद्दल अं, मला खूप छान वाटतं.
नाही, कसं माहिती आहे का, सकाळपासून मुलं यार उन्हामध्ये फिरतात, बरं उत्तर अशीच येणार. बरं तर दोघांची मैत्री झाली की नाही झाली अजून, की काय कसं?
कधीच झालेली आहे.
कधीच झालेली आहे. मग कोण आहे दोघांपैकी मस्तीखोर? खरं खरं सांगायचं, दीदी मस्तीखोर आहे की तू मस्तीखोर आहेस? खरं खरं सांग. दीदीचं नाव, दीदीचं नाव आहे.
दीदी.
दीदी मस्तीखोर आहे. घे काय दीदी मस्तीखोर आहे बोलला तू.
<laughs> नाही,
मग असं थोडी ना, मी कुठे, मी नाही सांगितलं, नाही सांगितलं ना.
नाही सांगितलं.
मग
पण खरा मस्तीखोर कोण आहे?
खरं मस्तीखोर कोण आहे?
मी करतो मस्ती, पण सगळ्यात जास्त ही करते.
आता हे तर मी तिला सांगितलं नव्हतं, तो बोलला ना की मी करतो मस्ती, पण सगळ्यात जास्त ही करते.
मी पण करते मस्ती, पण सगळ्यात जास्त हा करतो.
Very good. मग सगळ्यात जास्त ओरडा कोण खातं?
कोणीच नाही.
कोणीच नाही, कोणीच नाही.
मग हा तुझ्याकडे का पोट टाकतो सारखा?
सर सर केवढे ओरडतात, सीन चालू असताना पण केवढे खेळती तू, ते तरी सांग.
आ? आणि तुला सर किती ओरडतात?
सर मला काय बोलले?
आपण भांडण नाही करायचं इकडे, नाही असं नको व्हायला की मी मस्करी मस्करी म्हणतो बोलतोय, नंतर तुम्ही भांडण करायला एकमेकांसोबत. सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल पुन्हा एकदा की मालिका प्रेक्षेपण आता होणारच आहे, प्रत्येकाच्या भेटीला सुद्धा येणार आहे, पण एक असतं ना की ह्याच्या आधी सुद्धा खूप अशा मालिका विठ्ठल रखुमाईवर, पांडुरंगावर बनल्या आहेत आणि त्यांना प्रेक्षकांना खूप चांगल्या पद्धतीने प्रेम सुद्धा दिलं आहे. लेखन तर तुम्ही केलंच आहे, पण मालिकेचा डौलारा सुद्धा तुम्ही सांभाळत आहात. काय वेगळेपण आहे या मालिकेमधून, प्रेक्षकांना काय वेगळं किंवा काय वेगळी छटा बघायला मिळेल?
विठ्ठलाच्या म्हणजे त्याच्याबरोबरचे संबंध हे गेले दहा वर्षापासूनचे आहेत आणि वेगवेगळ्या मालिकांमधून आम्ही ते करतोच आहोत. इथे आत्ता त्याचा सहभाग जरा थोडासा जास्त वाढला आणि त्यामुळे ज्या पद्धतीने सखूला किंवा प्रेक्षकांना विठुरायाचं येणं हे अपेक्षित आहे आणि तो आधार वाटेल, त्याचप्रमाणे तो प्रेक्षकांनाही आधार वाटावा या पद्धतीने आम्ही त्याची रचना करतोय. आणि जर का सखू एवढाच श्रद्धाभाव त्यांनी ठेवला, सखू एवढाच विश्वास त्यांनी ठेवला, तर नक्कीच विठुराया त्यांच्याही मदतीला जाईल याची खात्री त्यांनी बाळगायला हरकत नाही.
नाही नाही, खरंच खूप भारी वाटतं. कारण का ना, जसं सुरुवातीला बोललो मी की मुलांसाठी लेखन करताना ना खरंच खूप कस लावावा लागतो, कारण का त्यांच्याकडून सुद्धा तेवढं चांगल्या पद्धतीने तो रिस्पॉन्स आला पाहिजे तरच ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचतं.
येस, प्रेक्षकांना
बरं तर मला आता तुला विचारायचं आहे, त्या आजीबाईला तू एवढं काय काय बोलतोस रे, का बोललास तू एवढा तुला?
कारण की मला शिक्षा दिली तर शिक्षा दिली तर बोलावंच लागतं ना.
पण शिक्षा किती चांगली शिक्षा दिली तुला, पांडुरंग बनवलेला तिने.
पांडुरंग पण मला पूर्ण इथून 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 काळं केलेलं.
आता पांडुरंग काळा आहे तर काळा नाही लावायचा का मला सांग?
पांडुरंग काळा नाही, सावळा आहे.
की दीदीला माहिती आहे.
दीदीला माहितीये नाही, तसा डायलॉग होता.
आ, म्हणजे ना थोडा थोड्या वेळामध्ये ना भांडणं होणारच आहे. तोपर्यंत मी इकडून उठून जातो, नंतर बोलायचं ना बा तू आलास आणि भांडणं लावून गेलास. पण सर खरंच खूप भारी वाटतं तुमच्यासोबत गप्पा मारून. सुरुवात झाली आहे, विठ्ठल रुक्माईचा पण दो- दर्शन घेतलं आहे. मालिका सुद्धा दहा मार्च पासून आपल्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल. आणि तुमच्या दोघांना आणि सरांना ऑल the very best. सरांना खरंच जास्त खूप ऑल the very best आणि तुम्हाला दोघांना सुद्धा.
Letsup मराठीला आमचे मनापासून आभार.
बोला.
Latest
Let's up.
Letsup LetsUpp Marathi, thank you so much.
let let LetsUpp Marathi, thank you so much.
Thank you.
LetsUpp Marathi, thank you so much.
दीदीचा आवाज जास्त आहे यार, काय करणार यार आता.
कमी आहे.
दीदीचा आवाज जास्त आहे.
इथे ना, इथे बटन आहे, हा ते दाबलं ना बोलायला लागतं तर बोलतोच.
हा हा हा
दीदीचा आवाज जास्त काय, कारण की ती दीदी मस्तीखोर आहे.
हा, बघा या क्या बात आहे, शेवटी मस्तीखोर दीदीच आहे आता मला कळालेलं आहे ना. आता झालं, आता काय करायचं, राहू
मग आवाज केवढा मोठा आला दीदीचा.
Okay, LetsUpp, thank you,
LetsUpp, thank you.
thank you. नाही खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी ते थांबतो. पुन्हा एकदा सर संपूर्ण तुमच्या टीमला all the very best.
thank you so much, thank you so much.